तोही भोसल्यांना. माग.
तू दिलेला शब्द मी जपून ठेवीन. फक्त जेव्हा मागेन तेव्हा द्यायला विसरू नकोस. घे, तोंड गोड कर. दादा घे. सरसेनापती घेताय ना? किती छान वाटतं मला इथे येऊन. आणि तुझ्याकडे हट्ट नाही करणार तर कोणाकडे करणार? हो की नाही वहिनी?
ही भाऊबीज कुणा भावाबहिणीची नाही तर स्वराज्याची महाराणी आणि तिच्या सरसेनापतीची होती. तशी ही यंदाची दिवाळी स्वराज्यासाठी कमी गोडाचीच ठरली, कारण हिंदवी स्वराज्याची गुढी उभारणारा युगपुरुष अंथरुणाला खिळला होता. अवघी रयत जाणून होती की महाराजांचा हा आजार काही बरा होणार नाही आणि अखेर तो काळा दिवस उजाडलाच. 3 एप्रिल 1680, हनुमान जयंतीची टळटळीत दुपार.
हे महारुद्रा, माझ्या राजाला जप. आज तुझ्या आशीर्वादाची गरज आहे त्याला.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी.
तुम्ही अवघे आता बाहेर पैसा,
कारुण्य सिंधू भवदुःखहारी,
स्वराज्य राखा. तुम्ही पण
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
शंभू राजांसोबत स्वराज्य राखा.
जी आबासाहेब.
जग
शिव शिव उग्र जटाधर शंभो, शिव शिव श्री गंगाधर शंभो, शिव शिव कलिमलदाहक शंभो. आ शंभो कारक शंभो तारक शंभो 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 तारक क्षत्रिय तेज शिव तांडव शंभो, तांडव प्रचंड गिरि मांडव शंभो, केशरी ध्वज संस्थापक शंभो. अवतार समिधा अर्पण शंभो, अवतार समर्पित तेजात्मज शंभो, अवतार समर्पित तेजात्मज शंभो, अवतार समर्पित तेजात्मज शंभो.
तू आज उगवलास तरी कसा? आमच्यासाठी तू कालच मावळलायस, कायमचाच. तुला आज नमस्कार नाही.
शिवराया शिवात्मका शिवतेजा, रे शिवराया शिवात्मका शिवतेजा, शिवराया छिन्न विच्छिन्न अंतःकरणे उदास भय काहूर, शोकमग्नया अंबा तुळजा रेणुका माहूर. वादळ थिजले, वादळ थिजले, विझले तांडव निस्तेज तारांगण. यावे परतून यावे हिंदवी स्वराज्यात प्राण. शिवात्मका शिवतेजा शिवराया.
आम्ही आहोत ना.
काय आज्ञा आहे महाराणी साहेबा?
स्वराज्य राखा हे त्यांचं शेवटचं वाक्य अजूनही आमच्या कानात घुमतंय. 13 दिवस झाले आज. राजाशिवाय गादी अजून किती दिवस अशीच राहणार?
खरं तर हेच बोलायला आम्ही तुमच्याकडे येणार होतो, पण
पण गादीवर बसणार कोण? संभाजी का राजाराम या विवंचनेत अडकलात की काय?
हो, अडकलोय. म्हणूनच तर तुम्ही सांगा महाराणी साहेबा, कोण बसेल गादीवर?
राजाराम बसेल गादीवर.
संभाजी पन्हाळ्यावर असताना?
संभाजी काय शंभूराजे म्हणा.
तुम्ही थांबा हो.
मग त्यांना कैद करा.
ठीक आहे, ठीक आहे.
अहो ठीक आहे काय अनाजी पंत, महाराणी साहेबा ह्या सगळ्याची काहीही गरज नाहीये.
कदाचित शंभूराजे हसत हसत तयार होतील युवराज राजारामांच्या राज्याभिषेकाला.
वकीलपत्र घेतलं की काय त्यांचं सोनोपंत?
नाही, मला असं म्हणा.
भीक नाही, पोराचा हक्क मागते मी. आणि हो, राजारामाची आई म्हणून विनंती नाही, तर स्वराज्याची महाराणी म्हणून तुम्हाला आदेश करतोय.
त्यांना कैद करा.
प्रधान किंवा सुरनीस यांचा तो अधिकार नाही. हा, पण सरसेनापतींचा आहे, त्यांचाच असतो.
मग त्यांना जाऊन तसं सांगा.
राजमुद्रा उमटवल्याचा लेखी आदेश मिळू शकेल?
अनाजी पंत.
लेखी आदेशाबरोबर एका भावाने बहिणीला दिलेला शब्द सुद्धा मिळेल.
सरसेनापतींनी दिलेला आदेश किंवा भावानी दिलेला शब्द नाही पाळला तर? नाही, कसं आहे, सरसेनापतींचं शंभू प्रेम जगजाहीर आहे म्हणून.
अहो अनाजी पंत, तुम्ही काय बोलताय? हा विषय आपण वेगळ्या पद्धतीने हाताळू शकतो, कारण
बाळाजी अवजींकडून राजपत्र लिहून घ्या आणि तुम्ही स्वतः जाऊन सरसेनापतींना ते देऊन या.
त्वरित जातो.
आणि तरीही त्यांनी नाही ऐकलं तर?
त्यांनाही कैद करा.
काय सरसेनापती, काय म्हणताय स्वराज्य राखताय ना?
राजा, राजा, राजा नक्की राखू. तुम्ही दिल्याबर हुकूम राखू महाराज.
एकच लक्षात ठेवा hambirrao,
जी राजा.
सिंधूच्या उगमापासून कावेरी पैल तिरा पावतो, अवघा मुलूख आपलाच.
महाराज मला माहिती होतं तुम्ही तुमच्या लेकरांना सोडून कुठं बी नाही जाणार. चला महाराज, दक्षिण दिग्विजयासारखा उत्तर दिग्विजय करू, दिल्ली फोडू. महाराज ऐका ना महाराज, चला, तुम्ही जाऊ नका.
अहो, किती बी कडू असलं तरी सत्य पचवावंच लागल.
काय काढू इथं महाराज माझ्या समोर उभे आहेत.
10 दिवस झाला आता, विश्वास ठेवावाच लागल.
काय कसा विश्वास ठेवू या सगळ्यावर? सांग ना लक्ष्मी, कसं सावरू?
माणसांचं काय घेऊन बसला? इथं गोट्यातली गाय वासरं अजून सावरणात, चाऱ्याला तोंड लावनात.
असं वाटतं कवा बी महाराज येतील आणि म्हणतील सरसेनापती चला एखादी नवी मोहीम आखू. अरे कुठं गेले महाराज तुम्ही?
आबा, कुठे गेले आपले महाराज? सांगा ना.
तारे आपले महाराज कैलासाला गेलेत ग.
तुम्ही तर त्यांच्याबरोबर नेहमी जाता, मग आता का नाही गेलात? सांग.
तारे महाराजांनी तुझ्या आबांवर लय मोठी जबाबदारी दिली आहे ग, स्वराज्य राखायची. अगं लय मोठी जबाबदारी आहे ही.
ती जबाबदारी पार पाडण्याची वेळ आलेली आहे सर सेनापती. <laughs>
hambirrao, महाराणी सोयराबाई साहेबा यांचा निरोप घेऊन आलोय आम्ही तुमच्यासाठी.
निरोप कसला, फरमान म्हणा.
कसलं?
युवराज राजारामांचा राज्याभिषेक करायचा आहे. कसं आहे, महाराज गेलेले असल्या कारणानं
काय म्हणाला अनाजी पंत?
महाराज गेलेले असल्या कारणानं
महाराज गेले. अनाजी पंत, जोवर क्षितिजावर सूर्य वर येतोय तोवर सह्याद्रीच्या कुशीतून महाराज रोज उगवणार. या मातीत पेरलेल्या बीजाला जोवर हिरवा अंकुर फुटतोय तोवर या मातीतून महाराज रोज डोकावणार. जय भवानी! आलं ना आपसुकच समद्यांच्या तोंडातून जय शिवाजी. इथून पुढं जय भवानी म्हटल्यावर जो जो जय शिवाजी म्हणणार त्या प्रत्येकात आपल्याला महाराजच दिसणार. आणि तुम्ही म्हणता महाराज गेले. अनाजी पंत, तुमच्या आमच्या सारख्यांच्या पिढ्या येत जात राहतील हो, पण छत्रपती नावाचं वादळ या मातीत रोज घोंगावणार.
भावनिक होत आहे सर सेनापती. कसं आहे, भावना वेगळी, परिस्थिती वेगळी.
निघा तुम्ही,
काय म्हणालात?
निघा तुम्ही.
तुमच्याच सख्ख्या भाच्याचा राज्याभिषेक करायचा आहे, त्यामुळे संभाजी नावाची अडचण.
महाराज म्हणा,
हा,
संभाजी महाराज असं म्हणा.
हे बघा, तुम्ही ज्यांना महाराज म्हणताय त्यांना पकडण्याचं राजफरमान मी घेऊन आलोय, बरोबर ना मोरोपंत?
बरोबर आहे.
आणि तुम्ही जर तसं केलं नाहीत तर तुम्हाला पकडण्याचं दुसरं राजफरमान माझ्याकडे आहे.
राजफरमान आहे ते.
माझी फौज घेऊन माझ्यावरच आलाच होय रे शेमण्या.
हे बघा, तुम्ही संभाजीला अटक करा आणि
महाराज म्हणा.
अनाजी पंत, hambirrao म्हणतायत तसं शंभूराजांना महाराज म्हणा.
का?
कशाला विषय वाढवताय? काय चूक आहे त्यांचं? महाराज म्हणा.
हे बघा, आता आपले महाराज राजाराम महाराज, परवापासून तुम्हालाही त्यांनाच मुजरा करायचा आहे.
उद्या राजाराम महाराज झाले तर सरसेनापती या नात्यानं मानाचा पहिला मुजरा मी घालेन. तू आत्ता शंभूराजांना महाराज म्हण.
नाही म्हणणार.
अनाजी पंत. शंभूराजे, न्याय करा. महाराणी सोयराबाईंच्या मनात तुमच्याबद्दल विष घालून तुमच्या अटकेचा प्रयत्न केलाय पंतांनी.
शंभूराजे, वय, हुद्दा, स्वराज्याप्रती यांचं योगदान याचा कुठलाही विचार न करता न्याय करा. गुन्हा साधा नाही.
पंतांची तलवार आणि बुद्धी नेहमीच स्वराज्य निर्मितीसाठी झिजली आहे. वैयक्तिक राग लोभांपायी स्वराज्य दावणीला का बांधायचं? यांच्यात काहीतरी होतं म्हणून तर आबासाहेबांनी यांना इतक्या महत्वाच्या पदावर बसवलं. नव्या मंत्रिमंडळात देखील यांना तोच मान मिळेल जो आबासाहेबांनी यांना दिला. चालेल पंत?
जी महाराज.
पंत, फक्त ही शेवटची चूक असू द्या, कारण संभाजी गुन्हा एकदाच माफ करतो, नंतर गुन्हेगार साफ करतो.
एवढं प्रेमानं समजावून सुद्धा वैयक्तिक रागापोटी अनाजी पंतांनी पुढे जाऊन नको ती चूक केलीच. औरंगजेबाचा मुलगा अकबर याच्या मदतीनं त्यांनी स्वराज्याविरुद्ध कटकारस्थान उभारलं आणि म्हणूनच गुन्हा एकदाच माफ करणाऱ्या शंभूराजांनी अखेर त्यांना हत्तीच्या पायी दिलं.
जे मी पाहतोय तेच तुम्ही पाहताय का सोनूपंत? कोण म्हणतो महाराज गेले?
शेवटी संस्कार रक्तातूनच येतात.
हा हा, बरोबर आहे. चला
चला.
जणू थोरले महाराजच जगदीश्वराच्या दर्शनाला आलेत असाच भास होतोय. काय आहे ना, जणू पुनर्जन्मच.
हंबीर मामा, अवघी रयत शंभू महाराजांवर प्रेम करते आणि करत राहणारच.
हम्म
पण प्रश्न
हम्म प्रश्न फक्त महाराणींचा आहे, तो मी सोडवणार. चला.
मला दिलेला शब्द तू पाळला नाहीस.
मी राजधर्म पाळला.
तुझा एक होकार आणि आपला राजाराम राजा झाला असता.
अक्कासाहेब, उद्या जो होणार आहे तोही आपलाच आहे.
आपला? मग तुझा तो आपला मोगलांना जाऊन का मिळाला होता?
हे कधीतरी तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मनाला विचारा. वाघाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजणाऱ्या सिंहाच्या या स्वाभिमानी छाव्याला तुमच्या दरबारातल्या राजकारणाने सळो की पळो करून सोडलं होतं.
स्वाभिमानी? माझ्या राजारामाचा राज्याभिषेक होऊ नये म्हणून तुला हाताशी धरून राजकारण खेळणाऱ्याला तू स्वाभिमानी?
बास बास अक्कासाहेब, आता शंभूराजांबद्दल मी एक शब्दही ऐकून नाही घेणार.
आवाज खाली. तुझा खरा भाचा संभाजी नाही, राजाराम आहे.
मग कधीतरी त्यांना जाऊन विचारा, ते सुद्धा सांगतील की या गादीचा खरा वारसदार मी नाही, माझे शंभूदादाच आहेत.
लहान आहे तो, त्याला काय कळतं?
त्यांना काही कळत नाही याचाच तुम्ही फायदा घेताय. मला तर कधी कधी वाटतं राजाराम हे फक्त निमित्त आहे, खरं तर तुम्हाला राजमाता म्हणून मिरवायचंय.
मामा बास.
तुम्ही तुमच्या बहिणीशी नाही तर या हिंदवी स्वराज्याच्या अनभिषिक्त महाराणींशी बोलताय ह्याचं भान असू द्या.
माफ करा शंभूराजे.
मामा, आम्हाला आमच्या आईचा चेहरा नाही आठवत. आठवतो तो फक्त यांच्या हातांचा स्पर्श, याच हातातलं मातृत्व. रात्र रात्रभर पाळणा हलवत याच माऊलीनी आमच्याकरता अंगाई म्हटली आहे. खेळताना फुटलेल्या आमच्या ढोपरांना ह्याच हातांनी हळद लावली आहे. ह्याच हातात
बास, तुमच्या तोंडून आम्हाला आमचं कौतुक ऐकण्यात काही रस नाही.
सावत्र असलो तरी तुमचा थोरला मीच. आई साहेब,
थोरले थोरले म्हणून तुम्ही रायगडावर इतका मिरवलत की थोरलेपणाच्या ओझ्याखाली माझा राजाराम नेहमी धाकलाच राहिला.
आता मग ऐकाच आई साहेब, नीट ऐका. थोरलेपणाचे जे जे आहेत ते सारे अधिकार आम्ही आत्ता राजारामाला दिले. पुढे
तुम्ही तुमच्या आबासाहेबांचं फक्त रूपच नाही घेऊन आलात, त्यांचे गुणही घेतलेत. एकदा शब्द दिला की मागे नाही घ्यायचा. सांगा शंभूराजे, दिला ना शब्द? सोडताय ना थोरलेपण?
शंभूराजे, भावनेच्या भरात कुठलाही शब्द देऊ नका. राजाराम लहान आहे. स्वराज्याला आत्ता तुमची, तुमच्या तलवारीची गरज आहे. शत्रू चारी बाजूनी स्वराज्यावर गिधाडासारख्या घिरट्या घालतोय.
तू मध्ये बोलू नकोस. तुम्ही बोला शंभूराजे, सोडताय ना थोरलेपण? बोला ना शंभूराजे.
भावनेपेक्षा स्वराज्य जास्त महत्वाचं.
केव्हाही. आणि एकदा स्वराज्य पाय रोवून घट्ट उभं राहिलं की आपण सगळे मिळून राजारामाचा राज्याभिषेक करू.
तो लहान असला तरी त्याचा शंभूदादा त्याच्या पाठीशी. हो ना? मला माहिती तुम्ही लढणार त्याच्यासाठी. लढणार ना? लढाल ना
नाही नाही शंभूराजे, नाही.
महाराणी मान सन्मानासोबत रायगडावरच राहतील, राजमाता म्हणूनच.
अहो
फक्त राज्यकारभारात लक्ष घालण्याचा कुठलाच अधिकार राहणार नाही त्यांच्याकडे, कधीच. हंबीर मामा, आमच्या राज्याभिषेकाची तारीख निश्चित करा.
जी राजा.
शंभूराजे?
आता आई साहेबांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही सिंहासनावर बसू. जय भवानी.
अक्कासाहेब, माफ करा.
तू निघ इथून.
मैं सिवा को राजा बनने से रोक ना सका, पर संबा को जरूर रोकूंगा. उसे राजा नहीं बनने दूंगा मैं.
संभाजी अकेला नहीं है, hambirrao है उसका.
तो hambirrao कोई लोहे की जंजीर नहीं है जो टूट नहीं सकती. वैसे भी hambirrao से पेड़गांव का हिसाब अभी. ये क्या है?
पिछले 100-200 सालों से ऐसे कई सारे लोग पंढरपुर जाते हैं.
क्यों?
हम मक्का क्यों जाते हैं?
आप हमारी बराबरी इन काफिरों से मत कीजिए. इन्हें आज तक किसी ने कभी रोका नहीं.
जरूरत ही नहीं पड़ी.
अगर मैं रोकूं तो संबा को कितना दुख होगा.
सोचना भी मत.
सोच चकित भरोच्च चलिय विमोच्च चखली खल तठ्ठई मन कठ्ठई सौरठ्ठिल्लियो सद्दधिसी भई मद्दद दविवई रद्ददिल्लियो औरंग रद्ददिल्लियो औरंग रद्ददिल्लियो.
आहा. वा कविराज वा
वाह.
बोला सूर्याजी.
मुजरा राजा.
काय निरोप घेऊन आलात?
देहूच्या तुकाराम बुवा मोरेंचे दोन्ही चिरंजीव आपल्याला भेटायला आलेत महाराज.
सन्मानानं आत घेऊन या त्यांना.
जी राणी साहेबा.
शब्दांची रत्ने करुनी अलंकार तेणे विश्वंभर पूजियेला. पंढरपूरच्या सावळ्यास विश्वंभर म्हणून संबोधणाऱ्या तुमच्या ऋषितुल्य वडिलांच्या स्मृतीस आमचा विनम्र प्रणाम.
प्रणाम.
काय काम काढलं?
महाराज, वैष्णवांच्या पालख्या जशा स्वराज्यातून पंढरपुरास जातात तशीच देहूवरून तुकोबांची पालखी काढावी.
आणि ही फक्त आम्हा मोरे कुटुंबियांची नाही, समस्त देहूवासियांची इच्छा आहे.
तुकोबांची पालखी पंढरपुरात जावी फक्त तुमचीच नाही तर स्वराज्याची इच्छा असेल. आणि त्यासाठी लागणारं द्रव्य सोनोपंत सरकारी खजिन्यातून देण्यात यावं.
जी.
शंभू राजे, वाईट बातमी आली आहे.